हॅलो, मी traveller harry. या एपिसोडमध्ये आपण जाणार आहोत रायगड जिल्ह्यातील pen तालुक्यामध्ये. सकाळी आठ वाजता मी घरून निघालो. ठाणे ते Pen around seventy to seventy five kilometre आहे. बऱ्याच दिवसांनी बाईक राईड केली. खूप भारीच वाटत होतं. पेणपासून जवळच बाळगंगा धरण आहे. त्याला लागूनच एक छोटा डोंगर आहे. आम्ही त्या डोंगरावर एक फेरफटका मारला. डोंगरावरून बाळगंगेचा परिसर खूपच सुंदर वाटतो. थोडा वेळ निवांत बसलो आणि निसर्गाचा आनंद घेतला. डॅम आणि परिसराचे काही व्हिडिओजही शूट केले. मनसोक्त ओरडलो आणि मग धडपडलोही. दुपारनंतर साडेतीन वाजता आम्ही कॅम्पिंगसाठी व्याघ्रेश्वरकडे जाण्यासाठी निघालो. बऱ्यापैकी घाटवाटांचा निमुळता रस्ता होता.
काही अंतरावर गेल्यानंतर डोंगरामधला मातीचा रस्ता सुरू झाला. इकडे येणार असाल तर बाईक बेस्ट ऑप्शन आहे. राईडला भारी मज्जा येते. तुम्हाला जर adventure ride करायची असेल तर पावसाळ्यात ही बेस्ट जागा आहे. पेणपासून vyaghreshwar अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर आहे. काही वेळातच आम्ही मंदिराजवळ पोहोचलो, पण तेथे सनसेट अँड कॅम्पिंगसाठी योग्य जागा नसल्यामुळे परत फिरून पाचगणी गावाजवळ आम्ही गेलो. मला वाटतं जास्त लोकांना या ठिकाणाबद्दल माहिती नसावी. लहानपणी आपण पुस्तकात आटपाटनगर, टुमदार गाव असे भारी भारी शब्द वाचलेले, पण टुमदार गाव काय असते ते या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष अनुभवले.
काय ते?
हे बघ खेळायला.
हा.
जागेच्या शोधात असतानाच तिथल्या गावकऱ्यांनी आम्हाला डोंगरावरील एक प्लॅटो सजेस्ट केला.
mirgad. हम्म.
तेथे गेल्यावर आमचा निर्णय योग्यच असल्याची जाणीव झाली. सह्याद्री पर्वतात वसलेल्या या प्लॅटोच्या आजूबाजूचा व्ह्यू एवढा भारी वाटतो ना की तुम्ही इथे कधी आलात तर तुम्हाला परत जायची इच्छाच होणार नाही. इथे मला सनसेट आणि लोकांच्या दैनंदिन जीवनाचे अप्रतिम नजारे कॅमेऱ्यात कैद करता आले. तो व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसल्यास नक्की पहा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कॅम्पिंगसाठी आम्ही तिथेच आमचा टेंट लावला. जेवण करून दुसऱ्या दिवशी सकाळी सनराईज शूटसाठी लवकर उठायचे या प्लॅनिंगने रात्री दहाच्या दरम्यान आम्ही झोपण्याची तयारी केली. कडाक्याच्या थंडीत गावापासून दूर डोंगरामध्ये आम्ही दोघेच आणि मनात जंगली प्राण्यांची थोडी भीती.
A few moments later.
त्यानंतर जे घडलं त्याची कल्पनाही केली नव्हती. रात्री दोनच्या सुमारास अचानक खूप जोरदार वादळ सुरू झाले. टेंट अक्षरशः उडायला लागला होता. आमच्या झोपेचा पूर्ण खोळंबा झाला. थोडा वेळ टेंट पकडून वादळ थांबण्याची वाट पाहिली, पण ते थांबण्याची काही चिन्ह दिसत नव्हती.
रात्री अडीचच्या दरम्यान आम्ही आमच्या गाशा गुंडाळला आणि vyaghreshwar मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मंदिर परिसरात पुन्हा टेंट लावून आम्ही झोपी गेलो. सकाळी उठून मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला. मंदिराजवळच एक वॉटरफॉल आहे. आता इथे जास्ती पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात काय भारी वाटत असेल ना. इथे टाइम लॅप्स शूट करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. माझ्या ट्रॅव्हल जर्नीमध्ये अजून एक भन्नाट एक्सपिरियन्स ॲड झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.